वाह, म्हणजे मित्राचा जीव गेला तर चालेल, पण पतंग्याचा नको? सचिनने पटकन विचारलं. अरे पण तू तर त्याला फरफटवत होतास ना, मग तुझा जीव कसा जाईल? 2 मिनिटांआधी जे बोललास त्यावर तरी ठाम रहा, लिंबाजी म्हणाला. सचिन आपल्याच शब्दात अडकला. हा बधीर आणि त्याची फालतू बकवास बाजूला ठेवा थोडा वेळ आणि जरा घड्याळाकडे लक्ष द्या भेंडी. 10 वाजून गेल्यात. ईशा मॅडमला रिसीव्ह करायला जायचंय. तिथून थेट पोलीस चौकीत जाऊन अर्णवची भेट घ्यायची आहे, असं म्हणत विजयने चहाचा शेवटचा घोट घेतला आणि रिकामे कप घेऊन किचनकडे गेला. ॲडव्होकेट ईशाला पाहून सुखद धक्काच बसला. इतकी नामांकित आणि यशस्वी लॉयर अवघ्या तिशीत होती. सचिनने निघण्यापूर्वी तयार व्हायला एवढा वेळ का घेतला हे आता कळलं. Pleasure to meet you professor, तिने हसून म्हटलं. सेम here, मी प्रत्युत्तर दिलं. मग पुढे थोडी जुजबी चर्चा झाली. मी तिला ईशा मॅडम म्हणणं आणि तिने मला प्रोफेसर साहेब म्हणून हाक मारणं हे इतकं औपचारिक आणि ऑड वाटू लागलं की आम्ही न बोलताच एकमेकांना अरेतुरे करण्याची संमती देऊन टाकली. संभाषणात जरा मोकळेपणा आला. गाडीत पुढे लिंबाजी आणि विजय, मध्ये मी आणि ईशा, तर सर्वात शेवटी भडकलेला सचिन बसला होता. खरं तर त्याला आमच्या दोघांमध्ये बसायचं होतं, पण त्यामुळे आम्ही दोघं चिरडून जाऊ अशी भीती असल्याने लिंबाजीने त्याला मागे बसवलं. तो त्याच रागात असावा. मी पुन्हा एकदा सांगते प्रोफेसर, फक्त तुमची फॅन आहे म्हणून मी अर्णवला वाचवणार नाही. तो निष्पाप असल्याची खात्री झाली तरच मी ही केस घेईन, ईशाने बजावलं. तो दोषी असेल तर आम्ही तरी त्याला का वाचवू? नाईन घोस्ट गुन्हेगारांची मदत करत नाहीत, मी म्हटलं. हो, ते तर आहेच, म्हणूनच तुम्ही हजारो लाखो लोकांचे आवडते आहात. मला तर विश्वासच बसत नाही की मी आज तुमच्यासोबत आहे. ईशाचे डोळे आनंदाने चमकले. तेव्हाच लिंबाजीने ब्रेक मारला. गाडी पोलीस चौकी बाहेर उभी राहिली. आम्ही बाहेर पडलो. वकील सोबत असल्याने यावेळी अर्णवला भेटायला कसलीच आडकाठी आली नाही, पण 3 जणांनाच भेटण्याची परवानगी मिळाली. ईशा, मी आणि लिंबाजी आत गेलो. दाढी वाढलेला, चेहरा काळवंडलेला आणि अजूनही भेदरलेला अर्णव समोर येऊन बसला. भिवू नकोस, आम्ही तुला मदत करण्यासाठीच आलोय. जे काही घडलं ते नीट तपशीलवार सांग, लिंबाजीने धीर देत म्हटलं. अर्णवने पुन्हा एकदा आपल्या अॅनिव्हर्सरीच्या दिवसाची हकीकत ऐकवली. शेवट फारच भयंकर होता. अर्पितावर झालेल्या हल्ल्याबद्दल सांगताना तो अक्षरशः रडू लागला.
त्याने त्या पक्षाचे केलेले वर्णन हुबेहूब काल सचिनवर हल्ला करणाऱ्या नरपतंग्यासारखेच होते. अर्णव खोटं बोलत नाहीये हे आमच्यापुरतं तरी सिद्ध झालं. जे झालं ते अतिशय दुर्दैवी आणि वाईट होतं. पण चिंता करू नकोस, आम्ही लवकरच तुला या आरोपातून निर्दोष बाहेर काढू, मी त्याचं सांत्वन करत म्हटलं. मी तुम्हाला ओळखतो प्रोफेसर. आपली दुनियादारीच्या मालिका पाहिल्याशिवाय मला आणि अर्पिताला झोपच यायची नाही. तुम्हाला एकदा भेटावं अशी आमची फार इच्छा होती, पण या अवस्थेत भेटायला लागेल असं कधीच वाटलं नव्हतं. तुम्ही इथे आहात, आता मला न्याय मिळेल याबद्दल अजिबात शंका नाही. पण तुमची आणि मॅडमची फी मला परवडणारी नाही. आमच्या घरात आम्ही दोघेच कमावते होतो. अर्पिता गेली, मी तुरुंगात आहे. तिथे घरी आईबाबा काय आणि कसं करत असतील ते देवच जाणे. अर्णव पुन्हा एकदा भावविवश होत म्हणाला. एकदा सांगितलं ना, टेन्शन घेऊ नकोस. नाईन घोस्ट फक्त पैसे कमावण्यासाठी हेरगिरी करत नाहीत आणि तुझ्या आईबाबांकडेही लक्ष आहे आमचं, तेव्हा चिंता सोड, लिंबाजीने आश्वस्त केलं. हो, मलाही नकोय तुझ्याकडून काही. मी तुला आणि अर्पिताला नक्कीच न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन, ईशाने म्हटलं. अर्णव निष्पाप आहे याची खात्री तिला पटली असावी. मग आम्ही थेट इन्स्पेक्टर इनामदारांना जाऊन भेटलो. अर्णव विरुद्ध कुठलाही खात्रीलायक पुरावा नसल्याने त्याला जामीन मिळण्यास हरकत नाही. उलट त्याचे आई वडील वृद्ध आहेत आणि तो त्यांचा एकुलता एक आधार असल्यामुळे त्याला लवकरात लवकर जामीन मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न करू, ईशाने ठणकावलं. पुरावा नाही कसा म्हणता वकीलबाई? त्यांच्यात रोज वाद व्हायचे असे मुलीच्या घरच्यांनी सांगितलंय. शिवाय घटनास्थळी तो स्वतः उपस्थित होता, तेही मध्यरात्री, आसपास कुणी साक्षीदार नसताना. हा एक प्रॉपर प्लॅन्ड मर्डर आहे. आम्हाला नाही वाटत कोर्ट तुम्हाला या केसमध्ये जामीन मिळू देईल. इनामदार आपल्या मतावर ठाम होते. म्हणजे फारच तपशीलवार तपास केलेला दिसतो तुम्ही, मी सहेतुक म्हटलं. करावं लागतं पोरांनो. घरी बसून डिटेक्टिव्ह स्टोऱ्या लिहिणं वेगळं आणि खऱ्या आयुष्यात तपास करणं वेगळं. पोलिसांचं काम कठीण असतं. इनामदारांनी आम्हाला टोमणा हाणला. खरंय तुमचं, पोलिसांचं काम कठीण असतं आणि आम्हाला त्यांच्याबद्दल आदरही आहे. आमच्या कित्येक केसेसमध्ये पोलिसांनी बरीच मदत केली, पण या प्रकरणात तुमच्याकडून थोडा घोळ झाला इनामदार साहेब. अर्पिताचा मृतदेह दरीत कड्याच्या पायथ्यापासून 40-45 फुटांवर पडलेला आढळला. आता मला सांगा, कुणी कुणाला खरंच इतका जोरात धक्का देणं शक्य आहे का की तो 40-45 फूट दूर जाऊन पडेल? मी विचारलं. इनामदार साहेब गडबडले. त्यांनी विचारलं, तुम्हाला कुणी सांगितलं हे? वर्तमानपत्रात वाचलंय. त्यांनी तुमच्या पंचनाम्याचाच दाखला दिलाय. खात्री करून घ्या हवं तर, मी सल्ला दिला.
ओ गायकवाड, पंचनाम्याची फाईल काढा अर्पिता अर्णव प्रकरणातली, त्यांनी आवाज दिला. आवाजात आत्मविश्वास नव्हता. मिनिटभरात फाईल समोर दाखल झाली. इनामदारांनी शहानिशा करून म्हटलं, बरोबर आहे तुमचं, पण उंचीवरून पडताना माणूस पुढेच ढकलला जातो की. हो, पण 40-45 फूट. मी भूमितीसुद्धा शिकवतो साहेब. कड्याची उंची, कोन वगैरे मोजून सिद्ध करून दाखवू का की त्या कड्यावरून कुणीही खाली पडताना 10-12 फुटांपेक्षा अधिक लांब जाणं शक्यच नाही. मी आव्हान दिलं. असं म्हणता? आलं लक्षात. अहो, त्या दरीत दाट रान आहे, कोल्ह्या कुत्र्यांची कमी नाही, बिबटेसुद्धा आढळतात कधी कधी. त्यांनी खेचून नेली असेल बॉडी, इन्स्पेक्टर साहेब खुश होत म्हणाले. पण तो आनंद औटघटकेचा ठरला. तसं असेल तर मृतदेह ओढत नेल्याने मातीवर रक्ताचा पट्टा उमटला असेल. शिवाय आसपास जंगली श्वापदांच्या पाऊलखुणासुद्धा असतील. पण पंचनाम्याच्या फोटोत तसं काही दिसत नाही बरं का? मी फायलीत डोकावत विचारलं. इनामदारांनी पंचनाम्याचे फोटो पुन्हा पुन्हा पाहिले. अखेर त्यांना हार मान्य करावीच लागली. रात्री फार उशीर झालेला. अंधारही खूप होता. फ्लड लाईटच्या उजेडात उरकलंय सर्व. काहीतरी राहून गेलंय हे मान्य करतो. करा तुम्ही जामिनासाठी अर्ज, ते मलूल आवाजात म्हणाले. आम्ही विजयी मुद्रेने बाहेर पडलो. विजय आणि सचिन गाडीजवळ वाट पाहत होते. लिंबाजीने गाडी स्टार्ट केली. ईशाला तिच्या बंगल्यावर सोडायचं होतं. मानलं तुला प्रोफेसर. खरं सांगू का, मलाही वाटलं होतं की कॉलेजात मुलांना शिकवून झाल्यावर तू फावल्या वेळेत तुझ्या टॅरेस गार्डनमध्ये बसून या डिटेक्टिव्ह कथा लिहित असशील. आम्ही तुझ्यातल्या लेखकावर खुश होतो, पण तू डिटेक्टिव्ह म्हणून सुद्धा इतका अव्वल दर्जाचा असशील असं वाटलं नव्हतं. काय भंबेरी उडाली होती इन्स्पेक्टर साहेबांची, ईशा कौतुकाने म्हणाली. इनामदाराला सरळ केलास? वा, एक नंबर. त्या दिवशी दारावरच्या सेल्समन सारखं हाकलून लावलं होतं त्याने आम्हाला. विजय खुश होत म्हणाला. वाक्याचा शेवट त्याला भेंडीने करायचा होता, पण सोबत ईशा आहे हे लक्षात येताच त्याने जिभेला ब्रेक लावला. झुरळं मारण्याच्या गोळ्या विकायला आल्याप्रमाणे लाचार चेहरा करून बसला होता सचिन समोर. मग हाकलणार नाही तर काय? लिंबाजीने आठवण करून दिली. गाडीत हास्य कल्लोळ उसळला. दुर्वांकूर बंगल्यासमोर ईशाला सोडलं. तिने निरोप घेताना म्हटलं, लिफ्टसाठी thanks. मी आजच जामिनासाठी अर्ज करायला सांगते माझ्या असिस्टंटला. 2-3 दिवसात अर्णव बाहेर येईल. सर्व साक्षी पुरावे एकत्र करून आपण स्ट्रॉंग केस तयार करू. मला आशा आहे तो निर्दोष सिद्ध होईल. आज रात्री काय करताय तुम्ही?
याचं माहीत नाही, पण मी फ्री आहे, सचिनने पटकन उत्तर दिलं. अच्छा, पण मी सर्वांनाच आमंत्रित करते आहे. आज रात्री आमच्याकडे जेवायला या. खास मेन्यू आहे. 7पर्यंत पोचा. 1-2 तास छान गप्पा मारू. 9पर्यंत जेवायला बसू. चालेल? ईशाने गोड हसत निमंत्रण दिलं. आम्ही जेवणाचं निमंत्रण कधीच टाळत नाही मॅडम. अन्न हे पूर्ण ब्रह्म. पण मी शाकाहारी आहे एवढं सांगा बरं का तुमच्या स्वयंपाकीणबाईंना, लिंबाजीने हसत म्हटलं. नक्कीच, बाय, वाट पाहते. एवढं बोलून ती वळली आणि बंगल्यात शिरली. लिंबाजीने गाडी स्टार्ट केली तरी सचिन आणि विजय बंगल्याकडेच पाहत होते. मान मोडेल आता, समोर बघा, मी मोठ्याने म्हटलं. तसे ते दचकून समोर पाहू लागले. नरपतंग्या? You mean to say a Mothman? त्याने केला होता अर्पितावर हल्ला आणि तुमच्यावर सुद्धा. विश्वासच बसत नाहीये माझा. हे कोर्टात सिद्ध करणं सुद्धा खूप अवघड आहे, ईशा म्हणाली. आम्ही बरोबर 7:15 वाजता दुर्वांकूर बंगल्यावर पोचलो होतो. चहा नाश्त्यासोबत गप्पांची मैफल रंगून आता अर्धा पाऊण तास झालेला. इकडच्या तिकडच्या गोष्टी केल्यावर विषय साहजिकच नरपतंग्यावर आला. डॉक्टर आणि वकील यांच्यापासून काही लपवून ठेवायचं नसतं या नियमानुसार ईशाला आतापर्यंत जे हाती लागलंय ते सांगणं भागच होतं. ऐकायला खरंच तुम्हाला हे हॉलिवूडच्या मॉथमॅन मूवीसारखं वाटेल, पण तो चित्रपट सुद्धा खऱ्या घटनेवर आधारित होता ईशा मॅडम. 1966 ते 67च्या काळात मॉथमॅनने अमेरिकेतल्या वेस्ट व्हर्जिनिया राज्यातील पॉइंट प्लेझंट भागात दहशत पसरवली होती. काही काळानंतर तो जसा एकाएकी अवतरला तसाच गायबही झाला. परंतु आज सुद्धा त्या भागात कुठेतरी कुणीतरी त्याला पाहिल्याच्या अफवा ऐकू येतात, विजयने माहिती पुरवली. मॉथमॅन नाही, पण आपल्याकडे सुद्धा दिल्ली 6 भागात काही वर्षांपूर्वी मंकीमॅनने धुमाकूळ घातला होता. रात्रीच्या वेळेस तो एकास एक जोडलेल्या घरांच्या टेरेसवरून उड्या मारायचा, बेसावध असलेल्यांना पंजाने ओरबाडायचा आणि पळून जायचा. लोक गस्त घालून लागले होते त्याला टरकून रात्रभर. पुढे त्याने सुद्धा रिटायरमेंट घेतली असावी, कारण अचानक त्याचं दिसणं बंद झालं, लिंबाजीने म्हटलं. सचिनमुळे बाहेर शोधाशोध फारशी करता आली नसली तरी बंगल्यात बसून त्यांनी इंटरनेटवर बरंच सर्चिंग केलेलं दिसत होतं. अजबच आहे सगळं, पण नेमका असेल कोण हा नरपतंग्या? ईशाने गोंधळून विचारलं. अज्ञात पक्षी, विलुप्त प्रजाती किंवा एखादा सराईत बहुरूपी कोणीही असू शकतो, मी शक्यता ऐकवल्या.
विलुप्त प्रजाती या काळात आणि तीही शहरापासून इतक्या जवळ? ईशाने आश्चर्याने विचारलं. हो, ॲमेझॉनमध्ये क्रेटोसचा सामना केल्यावर आता मी गॉडझिला आला तरी त्यासाठी तयार राहायचं ठरवलंय. याबद्दल थोडं वाचनही केलं. जुरासिक काळात टेरानोडॉन, टेरोडॅक्टिलस, क्वेट्झाकॉटलस आणि आणखी डझनभर प्रजाती होत्या ज्यांच्या पंखांचा पसारा 5 ते 30 फुटांपर्यंत असायचा. ते जमिनीवर चालू शकायचे आणि आभाळात उडूही शकत होते. असाच एखादा विलुप्त जीव परतला असेल तर? अर्थात ही फार दूरची थिअरी झाली. आधी आपण इतर सामान्य शक्यतांकडे लक्ष दिलेलंच बरं, मी स्पष्ट केलं. किती अद्भुत आणि रोमांचकारी आहे तुमचं काम. मला तर वकिली सोडून तुमच्यात सामील व्हावंसं वाटतंय. 10th ghost म्हणून घ्याल काय मला? ईशाने सहजच विचारलं. मी काही उत्तर देणार त्याआधीच कुलकर्णी काकू, अर्थात ईशाच्या आई, जेवण तयार आहे असा निरोप घेऊन आल्या. आम्ही हात धुवून टेबलावर बसलो. व्हेज आणि नॉनव्हेजचे मिळून किमान 16-17 गरमागरम पदार्थ समोर मांडले होते. सुगंधांची झणझणीत सरमिसळ नाकात शिरली. मूळचे कोल्हापूरचे असल्याने कोल्हापुरी पक्वानांची रेलचेल होती. सुकं चिकन तर ईशाने स्वतः बनवलंय असं काकूंनी सांगितलं. कुलकर्णी काकाही गमतीदार स्वभावाचे होते. हसत खेळीमेळीने पोटभर जेवणाचा कार्यक्रम पार पडला. जेवणानंतर घटकाभर बसून आणि यजमानांचे आभार मानून आम्ही निरोप घेतला. ईशा दारापर्यंत आली होती. सावध रहा, रात्री अपरात्री एकटी घराबाहेर पडू नकोस, बाल्कनीतही उभी राहू नकोस. नरपतंग्या आमच्या मागावर होता तर तुझ्याही असेल. काही अडचण आलीच तर कधीही फोन कर, आम्ही हजर होऊ. मी जाता जाता सतर्क केलं. मग तिने बंगल्यात शिरून दार बंद केल्यानंतरच आम्ही गाडी स्टार्ट केली. अरे सोप्पं आहे एकदम. आपल्याला नरपतंग्याचा अड्डा माहीत झालाय ना? तो रोज रात्री कुणाच्या ना कुणाच्या हातापायाचे तुकडे घेऊन तिथे येतो. आपण पोलिसांना सांगूया, फिल्डिंग लावूया. त्या गोदामाभोवती सर्वांनी अंधारात दबा धरून गुपचूप बसायचं. नरपतंग्या आला रे आला की धडधड सर्व बाजूंनी गोळ्यांचा पाऊस पाडायचा. मी तर मिसाईलच सोडायचं म्हणतो होलसेलमध्ये. जाऊ दे साल्याला गोदामासकट उडून. सचिनने प्लॅन ऐकवला. तुम्ही म्हणता तसं खरंच असेल तर पोलिसांना गोदामाचा ठाव ठिकाणा सांगणं जरुरीचं आहे. खरं तर आधीच त्याबाबत कळवायला हवं होतं, म्हणजे इथे नेमकं काय चाललंय ते पोलिसांना कळलं असतं. याचा अर्णवच्या केसमध्ये देखील फायदा होईल. पण फिल्डिंग रचून नरपतंग्या इतक्या सहजी फसेल असं वाटत नाही. कीटकांची किंवा प्राण्यांची इंद्रिये आपल्यापेक्षा जास्त संवेदनशील असतात.
अंधारातही शरीराचा उष्मा आणि गंध ओळखून वरच्यावर उडत निघून जाईल तो, मी अंदाज बांधला. ठीक आहे, मी पोलिसांना टीप देतो. आपणही जाऊ मागोमाग, बघूया काय होतं ते, लिंबाजी म्हणाला आणि कामाला लागला. त्याने आमच्या बर्नर फोनवरून पोलिसांना निनावी कॉल करून गोदामाची टीप दिली. अर्धा एक तास वाट बघून आम्ही सुद्धा त्या दिशेने रवाना झालो. आम्ही गोदामाजवळ पोचलो तेव्हा दोन जीप बाहेर उभ्या असलेल्या दिसल्या. 7-8 पोलीस तोंडाला मास्क बांधून आत बाहेर करत होते. त्यांच्या हातात काळ्या पिशव्या होत्या, पण सामान जीपमध्ये ठेवण्याऐवजी एका कोपऱ्यात फेकून दिलं जात होतं. ते पाहून आम्हाला धक्काच बसला. इतके महत्वाचे पुरावे, मानवी अवशेष असे कचऱ्यात फेकून का दिले जात असतील? तावातावाने हवालदारांवर डाफरणाऱ्या इन्स्पेक्टर इनामदारांना जाऊन भेटलो. आम्हाला पाहताच त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. आता तुमचं काय आहे इथे? ते खेकसले. एक निनावी फोन आला होता आम्हाला, या गोदामात मानवी अवशेष सापडतील असा. मी फेक मारली. म्हणजे आमच्यासारखं तुम्हालाही बनवलेलं दिसतंय कोणीतरी. कसले मानवी अवशेष? कसायांनी कापलेल्या कोंबड्यांची मुंडकी, माना, पाय वगैरे सापडले. काही मरून कुजलेल्या घुशी पण आहेत. आणि हो, सर्वात ताजा अवशेष बकऱ्याची तंगडी आहे, काल परवाच आणून टाकलेली. ओसाड जागा बघून कावळे, घारी, कुत्रे वगैरेंनी आणून टाकल्या असतील या वस्तू इथे. एकाच ठिकाणी इतक्या गोष्टी सडत असल्याने दुर्गंधी सुटली. जवळून येणाऱ्या जाणाऱ्या कोणीतरी डेड बॉडीच कुचते आहे असं समजून केला फोन सर्वांना. हे मोबाईल नावाची वस्तू हातात आल्यापासून जो तो डिटेक्टिव्हच समजायला लागलाय स्वतःला. काही झालं की काढ फोटो, बनव व्हिडिओ, टाक सोशल मीडियावर. फुकटच्या फुकट आमचं काम मात्र वाढवून ठेवतात. कचरा गाडीला फोन लावलाय, ते येऊन घेऊन जातील या पिशव्या. तोपर्यंत तुम्हाला काही तपास बिपास करायचा तर करून घ्या, असं बोलून ते जीपमध्ये बसून निघून गेले. कचऱ्याची दुर्गंधी इतकी होती की तिथे उभं सुद्धा राहवत नव्हतं. बघू काय रे पिशव्या उघडून? विजयने नाकावर रुमाल दाबत विचारलं. गरज नाही, काही कामाचं असतं तर त्यांनी सोडल्याच नसत्या पिशव्या मागे, मी म्हटलं. खरंच सांगतोय रे, आम्ही तिघांनी सुद्धा पाहिले होते मानवी अवशेष या गोदामात. नरपतंग्याने एक पाय पण आणून टाकला होता, पण अचानक सगळं 2 दिवसात कुठे गायब झालं काय माहीत, लिंबू डोकं खाजवत म्हणाला. विश्वास आहे तुमच्यावर, परंतु 2 दिवस हा मोठा अवधी असतो मित्रांनो. तुम्ही ताबडतोब निर्णय घ्यायला हवा होता. 2 दिवसात तर एखादा छोटा देशही नकाशावरून साफ केला जाऊ शकतो. हे गोदाम काय चीज आहे? मी आसपासच्या जमिनीवर नजर भिरकावत म्हटलं. म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचंय? कुणीतरी साफ केलं हे गोदाम? विजयने संशयाने विचारलं. हो, आणि मानवी अवयवांच्या जागी चिकन मटणाचे अवशेष आणून टाकले, मी माझं मत मांडलं. पण कोण कशाला करेल असं? काही कामधंदा नाही काय लोकांना? सचिनने शंका घेतली.
ते मला काय माहीत, लीडर तर तू आहेस ना या मोहिमेचा, मी गुगली टाकला. हा लीडर, पुढच्या वेळपासून एका भोपळ्याला स्केच पेनने नाक डोळे वगैरे काढ आणि पाठव आमच्यासोबत लीडर म्हणून, पण हा नको. पहिला एक आठवडा साल्याने बसून काढला. नरपतंग्याचा पाठलाग केला तेव्हा इतका जोराने किंचाळला की त्याने आमच्यावरच हल्ला केला. आणि या गोदामात आलो तेव्हा तर ओकला बाहेर जाऊन भडाभडा. बोलतीच बंद झाली होती बधीरची. लिंबाजीने सचिनच्या कर्तृत्वाचा पाढा वाचून दाखवला. गपरे, उगाच वाढवून चढवून सांगू नकोस काहीही. माझी काम करण्याची पद्धत जरा वेगळी आहे. तुम्हाला समजली नाही तर मी काय करू? सचिनने चोराच्या उलट्या बोंबा ठोकल्या. ठीक आहे, खूप झालं आता. मी ईशाला बोलावलंय, एका कामानिमित्त बाहेर जातोय. लिंबाजी सोबत येईल. तुम्ही नरपतंग्याच्या आणखी केसेस शोधा. मागच्या आठवडाभरात कुठे कुठे बेवारस मृतदेह सापडल्यात, त्यांच्यापैकी कुणाचा पाय गायब आहे याचा शोध घ्या. मी सूचना दिल्या. छे, मी नाही असली कामं करत. लिंबूला पाठव माझ्या जागी, मी तुझ्यासोबत येतो. सचिनने नकार दिला. तुला ड्रायव्हिंग करता येणार आहे का? मी विचारलं. सचिनचा भ्रमनिरास झाला. त्याने माघार घेतली. मी आणि लिंबाजी गाडी घेऊन बाहेर पडलो. जिल्हा न्यायालयासमोरून ईशाला पीक केलं. आता सांगा कुठे जायचंय? लिंबूने विचारलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.